मी आपलं ईगल कंपनीचं 7007 हे सोयाबीन लावलेलं आहे आणि मला 7 किलो 8 तासासाठी सोयाबीन नुपर पडलं म्हणून मी हे सोयाबीन लावलं. काही याच्यात आपले 7007चे पण झाडं आहे. हे बघ, मी अक्षरशः तुम्हाला दाखवतो. हे 7007चं आपल्याला झाड आणि हे विदाऊट कंपनीचं, दुसऱ्या कंपनीचं असलेलं हे झाड, याचे पानं पण वाढले नाही आणि याच्या शेंगा अक्षरशः पूर्णपणे जीर्ण जीर्ण झालेल्या आहे. याच्या शेंगा पूर्णपणे जीर्ण झालेल्या आहे. आणि हे आपले झाड 7007चं जे झाड आहे आपलं, अक्षरशः याच्या बुडापर्यंत शेंगा भरलेल्या आहे आणि हे याचे पानं पण पूर्णपणे गेलेले आहे. आणि हे फक्त 8 तासासाठी मी वापरलेलं होतं. आणि हा आपला प्लॉट बघा, हा आपला प्लॉट आहे. हा इथून इकडे आड बाकीचा जो प्लॉट आहे हा सगळा आपला 7007चा आहे, अशा व्हेरायटीचा टोटल.
हे नुपर पडलं म्हणून लावलं.
हे नुपर पडलं म्हणून लावलेलं आहे.
आणि हा 7007चा प्लॉट आहे.
आज हार्वेस्टर टाकलं, थोडं फसलं, याच्यामुळं आपण काढू नाही शकलो. आता उद्यापासून याला सोंगासाठी लावायचं आहे.
ये ना, येले दाणे काढायला मदत करणार थोडीशी.
आता याचे आपण दाणे, अक्षरशः दाणे काढून पाहूया. दोन्ही दोन्ही झाडाचे एकाच जागी तुमच्या सगळ्याच्या समोर काढलेले झाड आहे हे. हे काका हे यांचे दाणे काढत आहे, मी माझे दाणे ह्या आपल्या 7007चे दाणे काढून दाखवतो लाईव्ह. आणि लाईव्ह आपलं सोयाबीन काढलेलं पण आहे इथं. एवढं जेवढं हार्वेस्टरनी काढलं 7007चं.
तुम्ही 7007चे दाणे काढत आहे?
हा, मी 7007चे दाणे काढत आहे. हे काका, हे हिरवं जे झाड आहे, ज्याचे पानं गेले नाही, हे विदाऊट जात आहे.
मधुभाऊ, दाखवा दाणे.
फेकलो हो तुम्ही. अरे बापा, हे तर गेलंच हो.
मग ते फेकू नका आता.
जसं आहे तसं दाखवा, पोचट आहे का आहे काय हे पाय.
हे कशाचे आहे?
हे आपल्या ह्या ह्या झाडाचे, म्हणजे ह्या ह्या झाडाचे.
7007.
7007चे हे दाणे आणि हे काढलेलं बघा. हे झाडच बघा, हे झाडच गेलेलं झाड आहे, ते काही नाही, झिरो.
ही अदर व्हेरायटी आहे दुसरी आणि ही 7007 आहे. झाडापातचं झाड आहे.
आणि हे दोन झाडं आहे, त्याच्यातल्या शेंगा काढलेल्या पण आहे.
ठीक आहे, यांनी काढलं पण आहे हार्वेस्टर.